मी सांगत होतो, नारदाने भगवान शंकराला कमी समजवलं म्हणून राग आला. म्हणले माझ्या आराध्याला तू कमी समजवतो. आज नारदाचा अभिमान समाप्त करण्याकरता भगवंताने लीला केली. आणि पुराणामध्ये वर्णन येतं, नारद ज्या मार्गाने जाणार होते त्या मार्गामध्ये एक मायावी नगर बनवलं. त्या नगरीचा राजा शीलनिधी, त्याची कन्या विश्वमोहिनी, तिचा स्वयंवर ठेवला. अनेक देशोदेशाचे राजे महाराजा आले होते. महाराज त्या नगरीमध्ये नारद गेल्यानंतर नारदाने विचारले, ही नगरी कोणाची? म्हणले शीलनिधी ना राजाची. म्हणले त्याच्या कन्याचा स्वयंवर आहे, ज्याच्या गळ्यामध्ये वरमाळा घालील त्याच्याबरोबर ती लग्न करेल. नारदाला वाटलं आतापर्यंत बऱ्याच विण्याच्या तारा तोडल्या, आता संसार करून पाहतो. नारद डायरेक्ट त्या राजाकडे गेले आणि राजाकडे गेल्यानंतर महाराज नारदाचं स्वागत केलं. विचित्र लीला पहा, नारदाला ज्यावेळी राजाने पाहिलं त्यावेळी उच्च सिंहासनावरती बसवलं, पूजन केलं, स्वतःच्या कन्येला बोलवलं. म्हणले हिचं भविष्य पहा, हिला नवरदेव कसा मिळेल, काय मिळेल, हिच्या कुंडलीमध्ये काय. नारदाने सगळं भविष्य उलट सांगितलं. आणि भविष्य उलट सांगितल्यानंतर तिचा डोळे बंद करून भगवंताला आवाज देऊ लागले, प्रभू मला साथ द्या, माझी रक्षा करा. भगवंत म्हणले काय काम आहे? भगवंताला म्हणू लागले मला तुमच्यासारखं रूप द्या. भगवंत म्हणले माझे तर अनेक रूप आहेत, अनेक रूप रूप आहे, विष्णवे प्रभ विष्णवे. म्हणले माझे तर 24 अवतार आहेत, तुम्हाला कोणतं रूप पाहिजे? वराह रूप पाहिजे का नृसिंह रूप पाहिजे? वराह म्हणजे डुक्कर, नृसिंह भगवंताचा अर्ध अंग, अर्ध सिंह आणि अर्ध नर, नृसिंह. नारद म्हणले असं नाही पाहिजे. म्हणले मग कसं पाहिजे? म्हणले ज्याच्यामध्ये माझं हित आहे ते रूप पाहिजे. भगवान म्हणले तुझं ज्याच्यामध्ये परम हित आहे ते रूप तुला मी देतो. आणि महाराज नारदाचं सर्व अंग सुंदर बनवलं, फक्त चेहरा बंदराचा, सर्व अंग सुंदर. सोबत दोन शिवगण दिले, दोघं शिवगण स्तुती करायला. नारद सगळ्यांना नारद दिसत होते, फक्त विश्वमोहिनीला यांचं मूळ रूप दिसत होतं आणि त्या दोन शिवगणाला यांचं मूळ रूप दिसत होतं. नारदाची ते शिवगण स्तुती करू लागले. म्हणले तुमच्यासारखा सुंदर या गावामध्ये दुसरा कोणीच नाही, मला वाटतं आज नंबर तुमचाच आहे. विश्वमोहिनी तुमच्याच गळ्यामध्ये वरमाळा घालणार. नारद मोठ्या अभिमानामध्ये चालले आणि नारदाबरोबर शिवगण पहिल्याच लाईनला जाऊन बसले. पहिल्या लाईनला जाऊन बसल्याबरोबर दोन शिवगण दोन बाजूला बसले. एक शिवगण म्हणू लागला, हा एवढा सुंदर आहे तर याची आई किती सुंदर असेल. नारदाला वाटलं बापरे.
एक जण म्हणू लागला, अरे याची आई नाही, याचे वडील बी किती सुंदर असतील, हा जर एवढा सुंदर आहे तर याचे वडील किती सुंदर असतील. नारदाचा जेवढी स्तुती तेवढा अभिमान वाढू लागला. आणि जसा जसा अभिमान वाढू लागला, पुराणामध्ये वर्णन येतं, पहिल्या लाईनला बसलेल्या नारदाकडे ती विश्वमोहिनी हार घेऊन पहिल्या लाईनला आली, परंतु पहिल्या लाईनला हे बंदर पाहिलं, लाईन सोडून दिली. शिवगणाला नारद म्हणले, काय ही तर चालली म्हणले दुसऱ्या लाईनला. शिवगण म्हणले, महाराज चिंता करू नका, नंबर तुमचाच आहे, ही फक्त बाकीची सगळी राऊंड मारून येईन, सगळीकडे फिरून येईन आणि शेवटी वरमाळा तुमच्याच गळ्यात आहे. नारद म्हणले नक्की का? म्हणले हो नक्की. अरे म्हणे तिसऱ्या लाईन मध्ये गेली. नारदाला म्हणले थांबा तुम्ही चिंता करू नका, परत येईल. चौथ्या लाईनला गेली. नारद टाचा वरती करून पाहू लागले आणि शेवटी चौथ्या लाईनला भगवान विष्णू कौतुकी नाटक करून महाराज राजकुमाराचं रूप धारण करून आले होते. चौथ्या लाईनला ही गेली आणि विश्वमोहिनीनं त्या विष्णूच्या गळ्यामध्ये वरमाळा घातली. दोन्ही शिवगण म्हणले गेली. म्हणले कुठं? म्हणले ज्याची होती त्याच्याबरोबर. नारद म्हणले तुम्ही तर म्हणले होते नंबर तुमचा जे. एक शिवगण म्हणला जरा तोंड आरशात पहा. नारद पळत पळत एका तलावामध्ये गेले आणि तलावामध्ये पाहत आहेत तर सर्व अंग सुंदर, फक्त मुख बंदराचं. नारद समजून गेले हे सर्व कपट त्या विष्णूने केलं. तो खूप कपटी आहे म्हणे, त्याने मला सर्व अंगाने सुंदर बनवलं, मी त्याला शाप देईल, आज त्याला मी शाप दिल्याशिवाय राहणार नाही. तो खूप कपटी आहे. देवाबरोबर समुद्र मंथन करताना राक्षसांना केवळ पाणी पाजवलं, देवाला अमृत पाजवलं, हा कपट करण्यामध्ये. परंतु आज यांनी ज्याच्याबरोबर कपट केलं तो काय सर्वसामान्य नाही, मी नारद आहे. आणि महाराज मोठ्या अभिमानामध्ये शाप देण्याकरता निघाले. आता वैकुंठामध्ये जातो आणि शाप देतो. भगवंताने विचार केला वैकुंठाला येईपर्यंत राग कमी होईल. महाराज ज्या दिशेने नारद निघाले होते तिथूनच एका बाजूला विष्णू एका बाजूला लक्ष्मींमध्ये बसणारे नारायण. महाराज जिच्यासाठी एवढा अट्टहास होता तिला दुसऱ्या बरोबर पाहिल्यावर काय म्हणलं असेल मन? जिच्या करता एवढा अट्टहास होता, जिच्या करता एवढी धावपळ होती, ती विष्णूच्या बाजूला बसलेली पाहिल्याबरोबर एवढा राग आला आणि रागाच्या भरात नारदाने भगवान विष्णूला शाप दिला. म्हणले तुम्ही मला पत्नी करता रडवलं, मी तुम्हाला शाप देतो, एका कल्पामध्ये तुम्हाला सुद्धा पत्नी करता रडावं लागेल. महाराज लगेच रागामध्ये दुसरा शाप दिला. म्हणले तुम्ही मला वानर करून फिरवलं, मी तुम्हाला शाप देतो, ज्यावेळी तुम्ही पत्नी करता रडाल त्यावेळी तुम्हाला मानव सहकार्य करणार नाही, तुम्हाला वानर सहकार्य करेल.
आणि महाराज शाप दिला भगवंताने, नारदाची महाराज माया दूर करून टाकली. तिथं विश्वमोहिनी नाही, सुंदर राजा नाही, सुंदर राजवाडा नाही, सुंदर राजकुमारी नाही, सर्व गायब झालं. आणि नारदाने हे सर्व पाहिल्यानंतर नारदाच्या लक्षात आलं, हे तर सगळं मायावी होतं. भगवान विष्णूच्या चरणावर पडले, मला माफ करा, मी तुम्हाला शिवी दिली, शाप दिला. भगवान विष्णू म्हणले, ही माझी इच्छा आहे, तुम्हाला अभिमान झाला होता म्हणून मी ही लीला केली, आणि तुम्हाला माझ्याविषयी जरी काही मनामध्ये आलं असतं तरी मी तुम्हाला माफ केलं असतं, परंतु तुम्ही महादेवाला कमी समजवलं, महादेवापेक्षा श्रेष्ठ झाल्याचा तुम्हाला अभिमान झाला म्हणून मी ही सर्व लीला केली. नारद म्हणले, या सर्व पापातनं मुक्त होण्याकरता काय करू? म्हणले, या सर्व पापातनं मुक्त होण्याकरता पृथ्वी तलावरती जेवढे ज्योतिर्लिंग आहेत त्या सर्व ज्योतिर्लिंगाचं दर्शन कर, आणि सर्व ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून ब्रह्मलोकामध्ये ब्रह्माजीकडे जा आणि ब्रह्माजीच्या मुखातनं शिवमहापुराण कथा ऐक, तू सर्व पापातनं मुक्त होशील. नारद महर्षी त्याच वेळी पृथ्वी तलावरती सर्व ज्योतिर्लिंगाचं दर्शन करण्या म्हणू लागले, मी एवढं भजन करून माझ्याकडनं एवढी चूक का झाली, कसं मायाचा माझ्यावर प्रभाव पडला? म्हणले, तुमचे गुरु कोण आहेत? नारद म्हणले, मला गुरुच नाही. आणि शास्त्र सांगतं, गुरु जर नसेल तर जप केल्यानंतर त्या जपाचं पूर्ण पुण्य नाही. मंत्र हा गुरुमुखातनच आला पाहिजे, गुरु असावेत. गुरु मंत्राशिवाय जपाचं पूर्ण पुण्य मिळत नाही.
गुरु गोविंद तो खडे काको लागे पाय, गुरु गोविंद तो खडे काको लागे पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद देव बताए, कबीरा गोविंद देव बताए.